प्रशांत शिंदे, मी सध्या तालुका कृषी अधिकारी कराड या ठिकाणी कार्यरत आहे. आपण 26 डिसेंबर ते 30 डिसेंबर या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण 20वे राज्यस्तरीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन भरवलेलं आहे आणि यामध्ये आपण 5 दिवसामध्ये पिकांचं स्पर्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. काल पहिल्या दिवशी ऊसाची स्पर्धा झाली, त्याचे क्रमांक सुद्धा आपण काढले आणि आज आपण या ठिकाणी बघताय की केळीची स्पर्धा आहे. आता हे जे केळीचे घड आहे ते जिल्हा स्तरावर जिल्ह्यातून शेतकऱ्यांनी या ठिकाणी प्रदर्शनामध्ये सहभाग घेतलेला आहे. उद्या आपली फुलांची स्पर्धा आहे, परवा दिवशी फळांची स्पर्धा आहे. अशा पद्धतीनं आपण 5 दिवस आपण स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे. आता हे जे गुणानुक्रमांक आहेत तर हे आमचं एक पथक आहे, समिती आहे. त्या समितीमार्फत जे केळी वजनानं जास्त आहे, जिच्यामध्ये फणींची संख्या जास्त आहे, त्यामध्ये कुठल्याही किडींचा रोगाचा प्रादुर्भाव नाही, अशा सर्व गोष्टींचा आम्ही एकत्रित विचार करून पहिला, दुसरा, तिसरा असा क्रमांक त्या ठिकाणी काढणार आहे. पहिल्या क्रमांकासाठी आम्ही 5000 रुपये बक्षीस, दुसऱ्या क्रमांकासाठी 3000 रुपये बक्षीस आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 2000 बक्षीस अशी आमची कार्यपद्धती राहणार आहे. आणि उद्यापासून फुलांची स्पर्धा आहे, परवा दिवशी फळांची स्पर्धा आहे आणि शेवटच्या दिवशी 30 तारखेला भाजीपाल्याची स्पर्धा आहे. तरी उद्या, परवा आणि तिसऱ्या दिवशी जिल्ह्यातले जे इंटरेस्टेड शेतकरी आहेत त्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा हेही या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो. धन्यवाद.
औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शन जिल्हा परिषद सातारा या महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी आज केळीच्या स्पर्धा होत आहेत. साधारण या केळीच्या स्पर्धेसाठी या परिसरातून, या जिल्ह्याभरातून अनेक शेतकरी येत असतात आणि त्यांच्या म्हणजे केळी या पिकाची गुणवत्ता या ठिकाणी परीक्षकामार्फत ठरवली जाते. विद्यापीठाचे आणि KVKचे आणि काही शेतकरी असे मिळून या ठिकाणी परीक्षण करत असतात. त्यामध्ये घडाची साईज, खाण्या व केळाची साईज आणि केळी व 14 केळ्यापैकी प्रत्येक केळाची लांबी, त्यानंतर कोणत्या प्रकारचा रोग डाग असा अशा प्रकारचं त्याचं मूल्यांकन केलं जातं आणि एकूण सरासरी या पीक पद्धतीला मार्क्स दिले जातात आणि मग त्या शेतकऱ्यांचे नंबर काढले जातात. या ठिकाणी आज बहुतेक या परिसरातून बरेचसे सॅम्पल आलेले आहेत आणि पंचायत समितीमार्फत या ठिकाणी हे परीक्षण होण्यासाठी शेतकऱ्यांमार्फत हे घड वगैरे यावे यासाठी आमचे गायकवाड साहेब असतील, त्यांची सगळी टीम असेल, चांगल्या प्रकारे संकलन करतात आणि शेतकऱ्यांना इथं चांगला वाव मिळतो.